एक लक्षात घ्या, आज आपण शिक्षण सप्ताहाच्या समाप्तीनिमित्त आपण शाळेमध्ये गोड जेवणाचा कार्यक्रम ठेवला, बरोबर? पण एक लक्षात घ्या, जे काय तुम्हाला ताटामध्ये वाढलेलं अन्न आहे ते पूर्णपणे खा. आपण हे अन्न तयार करण्यासाठी त्या शेतकऱ्यानं खूप मेहनत केलेली असते. प्रत्येक अन्न घटक आपण जो खातोय आता, लाडू असेल, गुलाबजामुन असेल, पुरी असेल, पापड असेल, हे ज्या ज्या पिकापासून, ज्या ज्या अन्नधान्यापासून, ज्या ज्या कडधान्यापासून बनलेले आहेत, ते बनवण्यासाठी, ते पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना खूप कष्ट केलेले आहे. भरपूर खा, फक्त अन्न वाया जाऊ द्यायचं नाही. भारतामध्ये काही लोक असे आहेत की ते उपाशी मारतायत आणि आपण अन्न वाया घालवत असेल तर हे चुकीचं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची. आपण शाळेमध्ये Empty Tiffin the secret of my energy हा जो उपक्रम राबवतोय तो उद्देशच तो आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं अन्न वाया जाणार नाही याची पुरेपूर काळजी प्रत्येकाने घ्यायची. इथंच नाही, घरी सुद्धा जेवण करताना जेवढं लागेल तेवढंच अन्न घ्यायचं.